एक खुलासा. AAPLIDUNIYADARI हे आपले प्रसारमाध्यम. ना कुणाचे स्तुतीपाठक, ना कुणाचे भाट, ना कुणाचे निंदक. सत्ताधारी आणि विरोधक दोघेही समान अंतरावर. जो कर्तव्याशी प्रतारणा करील त्यांच्याविरुद्ध हा सारा प्रपंच. वर्ण, जात, लिंग, धर्म, पंथ कुठलाच भेद नाही, द्वेष नाही, असूया नाही की आत्मीयता. फक्त वास्तव तेवढे आपले, कारण दुनियादारी हीच तर असते. धर्माच्या व्यासपीठावरून राजकारण, कीर्तनाऐवजी कट्टर भाषण, घुलेवाडीतल्या शांततेला गालबोट. आणि या सर्वांमागे कोण आहे कथित हिंदुत्ववादी लोकप्रतिनिधी? कीर्तनाच्या नावाखाली गावात जातीय तेढ पेरायचा प्रयत्न, अभंगाऐवजी अफवा, अध्यात्माऐवजी अराजक. गावकरी विचारतायत, आम्हाला भक्ती हवी की राजकारण? पोलिसांवर दबाव कुणाचा? महाराजांचा राजकीय अजेंडा कुणाच्या आशीर्वादाने? आणि सोशल मीडियावर पसरवलेले खोटे व्हिडिओ यामागे नेमकं कोण? या घटनेने फक्त प्रश्नच उपस्थित केलेत. धर्माच्या आडून राजकारण करणाऱ्यांना थांबवणार कोण? कथित हिंदुत्ववादी लोकप्रतिनिधीची जबाबदारी काय? कारण भक्तीला लागलेलं राजकारणाचं गालबोट घुलेवाडीच्या पलीकडे संपूर्ण महाराष्ट्रासाठी धोक्याची घंटा ठरते. होय, घुलेवाडीमध्ये सप्ताहाच्या कार्यक्रमात, एका धार्मिक कार्यक्रमात एका संत महात्म्याने केलेले वक्तव्य संगमनेर तालुक्याचंच नव्हे तर अवघ्या महाराष्ट्राचं वातावरण गढूळ करू पाहत आहे. नेमकं काय घडलंय बघा. हे आहेत संगमनेरचे माजी आमदार आणि महसूल मंत्री, माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात काय म्हणतात बघा.
काल घुलेवाडी येथे हरिनाम सप्त्यामध्ये जे काही घडलं ते आपण सर्व संगमनेरकरांनी समजून घेतलं पाहिजे. संगमनेर तालुका एक अत्यंत शांततेचं, बंधुभावाचं वातावरण असणारा तालुका आहे. विकासाची सातत्यानं वाटचाल करणारा हा तालुका आहे. हरिनाम सप्ताह ज्यावेळेस असतो त्यामध्ये वारकरी संप्रदायाचे विचार मांडण्याचं ते व्यासपीठ आहे. आपले संतांचे विचार मांडण्याचं ते व्यासपीठ आहे. याच्या काही मर्यादा सुद्धा आहेत, याचे काही पथ्य आहेत आणि त्यामध्ये पथ्य हेच आहे की राजकारण इथे नको, कारण इथे सर्व राजकीय पक्षाचे आपण एकत्र व्यासपीठावर येत असतो. एक बंधुभावाचं वातावरण तिथे निर्माण होत असतं. असं असताना कालचे महाराज जे कोणी तथाकथित महाराज होते त्यांनी तिथे राजकारण सुरू केलं, राजकारणावर भाषण सुरू केलं. थोडा विरोध तर नागरिक साहजिकपणे करणार आहे, तो विरोध सुद्धा अत्यंत शांततेच्या पद्धतीनं ते विरोध करत होते हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. त्यानंतर होणाऱ्या खोट्या केसेस, त्यामध्ये लावले जाणारे खोटी नाटी कलम, ज्या पद्धतीनं कलम लावले जात आहेत, त्याच्यातून कुठेतरी छळ करण्याचा प्रयत्न हा चाललेला आपल्याला दिसतो आहे. याच्यातून एक दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न चाललेला आहे, माणसांमध्ये भेद निर्माण करण्याचा प्रयत्न चाललेला आहे, आपल्या तालुक्याची शांतता बिघडून टाकण्याचं काम यामध्ये चाललेलं आहे. जो तालुका अत्यंत सुजलाम सुफलाम शांततेचा वाटचाल करणारा आहे, त्याचा विकास कसा मोडता येईल अशा काही शक्ती, विकास कसा मोडता येईल याच्या काही शक्ती प्रयत्न करतायत, त्याचा तो भाग आहे, हे लक्षात घ्या. मागे सुद्धा विधानसभेच्या अगोदर एक असाच मोर्चा काढण्यात आलेला होता. त्यावेळेस ज्या गोष्टी होतात, निवडणूक आली की असा मोर्चा काढायचा, वाईट साईट भाषणे करायचे, इथलं वातावरण खराब करून टाकायचं. पुन्हा आता निवडणुका आल्यात, ते काय काल काय घडलंय हे समजून न घेता पुन्हा मोर्चा त्यामध्ये काढायचा आणि सगळं वातावरण कसं बिघडून टाकता येईल, तालुक्याचं विकास कसा थांबवता येईल याचा हा प्रयत्न चाललेला आहे. माझी संगमनेरकरांना अत्यंत स्पष्टपणे विनंती आहे की आपण जी राजकीय संस्कृती निर्माण केली, आपण जो बंधुभाव आहे, आपली जी विकासाची वाटचाल आहे ती चालली पाहिजे. ही आपली असलेली जी संगमनेरची एक वेगळी सुसंस्कृत संस्कृती आहे ती टिकवण्याची जबाबदारी आपली आहे. त्याचा कुणी मोडण्याचा प्रयत्न करीत असेल तर ते थांबवण्याची जबाबदारी सुद्धा आपली आहे. आणि उद्या जे काही घडतं आहे त्याच्या बाबतीत आपण अत्यंत काळजीपूर्वक या सगळ्या गोष्टी, या सगळ्या प्रसंग समजून घ्या आणि आपणच काळजी घ्या, असं मी आवाहन आपल्याला करेल.
घुलेवाडीमध्ये कीर्तनाच्या आडून राजकीय अजेंडा राबवला जातोय का अशी शंका आल्यानेच धार्मिकतेच्या नावावर शांतता भंग करू नका असे आवाहन आता ग्रामस्थ करतायत. कीर्तनाच्या माध्यमातून राजकीय रंग उधळण्याचा प्रयत्न राजकारणी करू लागल्यानं घुलेवाडीच नाही तर पुरोगामी म्हणून ओळखला जाणाऱ्या या तालुक्यातील वातावरण तापवलं जात आहे. शनिवारी झालेल्या अखंड हरिणाम सप्ताहातील कीर्तनात संग्राम बापू भंडारे सतत राजकीय विधाने करत होते. त्यावर उपस्थितांनी महाराज आपण अभंगावर बोला अशी विनंती केली. मात्र संतापलेल्या महाराजांनी श्रोत्यालाच सायको म्हटल्यानं वाद पेटला. अशी कारणमीमांसा या वादाची समोर येते. यावरून ग्रामस्थ आणि महाराज यांचे समर्थक यांच्यात गोंधळ उडाला. महिलांना अर्वाच्य शब्दात शिवीगाळ करण्यात आली, टोप्या फेकण्यात आल्या. पोलिसांनी तातडीने हस्तक्षेप करून परिस्थिती शांत केली असं बोललं जात आहे. गावकऱ्यांनी पोलीस निरीक्षक देशमुख यांची भेट घेऊन धार्मिक व्यासपीठावरून राजकारण नको अशी मागणी केली आहे. तसेच महाराजांवर जीवघेणा हल्ला झाला, गाडी फोडली अशा खोट्या तक्रारी दाखल झाल्या असून अशा अफवा पसरवणाऱ्यांवर कारवाई करावी अशी मागणी केली जाते.
दरम्यान भंडारे महाराजांनी प्रसिद्ध केलेल्या व्हिडिओत गाडी फोडल्याचा किंवा जीवघेणा हल्ल्याचा उल्लेख नाही. मग पोलिसांनी खोटा गुन्हा कुणाच्या दबावाखाली दाखल केला, असा प्रश्न ग्रामस्थ उपस्थित करतायत. घुलेवाडी आणि एकूणच संगमनेर तालुका 18 पगड जाती धर्मीय एकत्र नांदवणारा तालुका. मात्र काही प्रवृत्ती धार्मिकतेच्या नावाखाली राजकीय अजेंडा राबवून सलोखा बिघडवण्याचा प्रयत्न करत असल्याचा आरोप ग्रामस्थ करतायत. धार्मिक व्यासपीठ हे अध्यात्म आणि भक्तीचा संदेश देण्यासाठी आहे. तेथून राजकारणाचा डाव रचला जात असेल तर समाजातील एकोप्याला तडा जातो. घुलेवाडीतील हा वाद आता प्रशासनासमोर मोठे आव्हान ठरतोय. घुलेवाडीमध्ये कीर्तनाच्या नावाखाली जे घडलं तो भक्तीचा अपमान आहे, अध्यात्माचा अपमान आहे. महाराजांनी अभंगाऐवजी राजकारण केलं, विरोध करणाऱ्याला सायको म्हटलं आणि नंतर खोट्या अफवा पसरवून गावात तणाव पेरला, अशी चर्चा आहे. मग संगमनेरकरांचा प्रश्न आहे, हा राजकीय अजेंडा नेमका कुणाचा? महाराजांच्या मागे कुणाचं छत्र आहे आणि पोलिसांवर दबाव आणणारा कथित हिंदुत्ववादी कोण? धर्माच्या व्यासपीठावरून राजकारण करणं, गावकऱ्यांमध्ये जातीय तेढ पेरणं, महिलांना शिवीगाळ करणं हा हिंदुत्वाचा चेहरा आहे का? की हे हिंदुत्व की सत्तेची मुजोरी? हे अध्यात्म की राजकीय अजेंडा? ही भक्ती की बदनामी? सवाल थेट आहे. भक्तीला गालबोट लावणाऱ्यांना आडवं कोण येणार? पोलिसांना तोंड बंद करून ठेवणारा नेमका कोण? आणि हिंदुत्वाच्या नावावर खोटं, अशांतता, दहशत हे कुणाचं राजकारण? ब्युरो रिपोर्ट, AAPLIDUNIYADARI.